सोनेरी आणि दाणेदार गोवर्धन तूप, गर्वाने गोवर्धन.
Headlines brought to you by Chitale Bandhu.
Varai डोमच्या पाहणीसाठी मनसे आणि ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते पोहोचले. 5 जुलैला होणाऱ्या मराठी विजयी मेळाव्याच्या तयारीचा आढावा. बॉम्बे स्कॉटिशवरून फडणवीसांच्या टोल्याला ठाकरेंची शिवसेना मनसेचं प्रत्युत्तर. इंटरनॅशनल शाळा बंद करा राऊतांचं आव्हान, तर राज ठाकरेंनी नातवाला मराठी शाळेत घालावं मिटकरींचा टोला. पक्ष आणि चिन्ह वाद प्रकरणी ठाकरेंच्या शिवसेनेची supreme court ात धाव. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी मार्गदर्शक तत्व जारी करण्याची विनंती. तातडीनं सुनावणी घेण्यास कोर्टाचा नकार. लातूरमध्ये शेतकऱ्यांना स्वतःलाच अवताला जुंपल्याच्या घटनेवरून विधानसभेत स्थगन प्रस्ताव. शेतकऱ्याला सर्वतोपरी मदत करणार कृषी मंत्र्याचं आश्वासन, तर सरकार इव्हेंटबाज असल्याची पटोलेंची टीका. मंत्र्यांनी दादा कोंडकेंसारखं द्विअर्थी उत्तर देऊ नये. जलसंधारण खात्यातील कारभारावरून सुधीर मुनगंटीवार, संजय राठोड यांच्यावर संतापले. सुनील शेळकेंनी सरकारची हजारो कोटींची रॉयल्टी बुडवली, संजय राऊतांचा आरोप. पत्र लिहून मुख्यमंत्र्यांकडे तक्रार, तर राऊतांनी पुरावे दिले तरच खुलासा करणार, शेळकेंचं उत्तर. छत्रपती संभाजीनगरमधील महिला कीर्तनकार हत्या प्रकरणी 2 परप्रांतीय आरोपींना अटक. चोरीच्या उद्देशानं हत्या केल्याचं समोर. नाशिकमधील मुसळधार पावसामुळे गोदावरीच्या पाणी पातळीत वाढ, तर trimbakeshwar मध्ये रात्री झालेल्या पावसानं रस्त्यांना नद्यांचं स्वरूप. हिमाचल, उत्तराखंडसह 9 राज्यांमध्ये आज पावसाचा orange alert. मंडीमध्ये काल 8 ठिकाणी ढगफुटी, 4 जणांचा मृत्यू, तर उत्तराखंडमध्येही नद्या आणि नाले दुथडी भरून.